कोपरगाव येथे दरवर्षीप्रमाणे SP ग्रुपतर्फे आयोजित करण्यात आलेल्या सार्वजनिक भीम जयंती महोत्सव यंदा देखील अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. भीम सैनिकांसाठी दरवर्षी काहीतरी नवीन संकल्पना घेऊन येणारा SP group यंदा देखील एक वेगळाच मंच उभा करत भीम अनुयायांना एकत्र आणण्यात यशस्वी ठरला. या शिस्तबद्ध कार्यक्रमात रात्री उशिरापर्यंत महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गेल्या 3 वर्षांपासून कोपरगावमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर माजी नगरसेवक संदीप पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती यावेळी अनोख्या पद्धतीनं साजरी करण्यात आली आहे. आकर्षक देखाव्यांनी सजलेलं व्यासपीठ आणि विद्युत रोषणाईनं संपूर्ण परिसर भारावून गेला होता. या कार्यक्रमाला कोपरगाव शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि भीम अनुयायांसोबत आनंद व्यक्त करत नृत्याचा आनंद घेतला. शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी देखील कार्यक्रमाला भेट देत SP ग्रुपचं कौतुक केलं आणि सर्व भीम सैनिकांना शुभेच्छा दिल्या.
कोपरगाव पोलीस स्टेशनच्या वतीने महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांच्या आयुष्यात जो मोठा बदल घडवून आणलाय याचे आपण अनुकरण करत राहावे आणि त्यांनी जे आपल्याला ज्ञान, समता आणि बंधुता याचा जो शिकवण दिली याचं सर्वांनी आपल्या आयुष्यात पालन करत राहावं असंच मी सर्वांना सांगेन. आणि इथे बोलून माझा सन्मान केला, आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
या भव्य आणि शिस्तबद्ध महोत्सवामुळे कोपरगावमध्ये सामाजिक एकता, समतेचा संदेश पोहोचवण्यात SP group यशस्वी ठरला असल्याची प्रतिक्रिया यावेळी नागरिकांकडून देण्यात आली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.